बारामती ऍग्रो लिमिटेड कन्नडचं गळीत हंगामाची पाच मार्चला सांगता. सन दोन हजार चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होऊन दिनांक पाच मार्च रोजी पट्टा पडणार असल्यानं पैठण तालुक्यात ऊसतोड कामगारांनी डीजे ढोल ताशा वाजवून आपापल्या टोळ्यांची सांगता केली. बारामती ऍग्रो लिमिटेड कन्नड युनिट दोन यांचे आजपर्यंत सहा लाख चाळीस हजार टन ऊस गाळप झालं असून पैठण तालुक्यातून तब्बल एक लाख वीस हजार टन ऊस गाळपासाठी नेला असून नवगाव गटातून जवळपास ऐंशी ते नव्वद हजार टन ऊस गाळपसाठी नेऊन पैठण तालुक्यावर विशेष अशी कृपा केली आहे. आजपर्यंत पहिली उचल म्हणून सत्तावीसशे रुपये प्रति टन पैसे रेग्युलर पैसे शेतकऱ्यांना दिल्याने पैठण तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं व उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी कारखान्याचे शेतकी अधिकारी आसिफ पठाण साहेब व पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माननीय कानडे साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून शेवटच्या खेपेचा समारोप करण्यात आला. नवगाव व परिसरातून जवळपास पन्नास टोळ्यांनी अधिकृत कारखान्याचे करार करण्यात आले होते. याप्रसंगी नवगाव या गावातील लोकांनी ट्रॅक्टर मालक, कारखान्याचे कर्मचारी, तोड मुकादम, ड्रायव्हर यांचा सत्कार करून कारखान्याचे चेअरमन, संचालक, शेतकी अधिकारी आसिफ पठाण यांचे आभार मानले. यावेळी नवगावचे माजी सरपंच तथा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदत्त पठाण, डॉक्टर सुरेश चौधरी, माजी सभापती सुरेश पाटील दुबाले, माजी सभापती मोहम्मद हनीफ शेख, सोसायटीचे माजी चेअरमन मुश्ताक पठाण, विहा मांडवाचे माजी सरपंच शेख राजू रहमान, काँग्रेस अल्पसंख्याकाचे अध्यक्ष मुख्तार पठाण, नवगाव अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन भीमराव धनावडे, कारखान्याचे फिडलमॅन रहीम खा पठाण साहेब, डॉक्टर आरशद पठाण तसेच कारखान्याचे तोड मुकादम प्रल्हाद पाटील डोके, महमूद पठाण, मकसूद पठाण, पाशा पठाण, बाबासाहेब जाधव, फिरोज शेख, आलिम शेख, मौलाना नयूम, अझहर शेख, वसीम पठाण, अकबर पठाण व गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.